संयुक्त पत्रकार संघाकडून अतिक्रमण हटविण्याबाबत निवेदन. उमरखेड पंचायत समितीच्या संरक्षण भिंतीलगत असलेले अतिक्रमण काढण्याबाबत उपविभागीय अधिकारी यांना निवेदनातून मागणी करण्यात आली. तालुक्यातील पंचायत समिती हे जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून संबोधले जाते. या ठिकाणी तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात येतात व त्याचबरोबर ग्रामीण भागातील वेगवेगळ्या समस्या घेऊन ग्रामस्थी हजेरी लावतात, परंतु त्यांचे वाहन ठेवण्यासाठी त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. पंचायत समितीचे संरक्षण भिंतीला लागून टीन शेड दुकान, पानपट्टी, गणपती मूर्ती, ग्रेनाइट व बंद अवस्थेत चारचाकी वाहने इत्यादी उभे करून अतिक्रमण करण्यात आले आहे. त्यामुळे येणाऱ्या कास्तकारांना व लोकांना आपली वाहने उभी करण्यासाठी जागाच मिळत नाही. त्यामुळे नाईलाज असतो ते आपली वाहने पंचायत समितीच्या आतमध्ये जागा मिळेल त्या ठिकाणी लावतात व आपसामध्ये वाहने लावण्याबाबत त्यांच्यात शाब्दिक चकमक देखील होताना दिसून येते. या गंभीर प्रकाराकडे उपविभागीय अधिकारी यांनी योग्य ते कारवाई करावी, अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा संयुक्त पत्रकार संघातर्फे देण्यात आला. यावेळेस शेख इरफान, रितेश पाटील कदम, सुरेंद्रनाथ दळवी, गजानन वानखेडे, शेख तहसीन, ज्ञानेश्वर लोखंडे व लोखंडे सर उपस्थित होते.